आज मी तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल फक्त 3 साहित्यामध्ये बनणारी अशी आपली मार्केटमध्ये मिळणारी सोनपापडी मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ही जर प्रोसेस जर तुम्हाला जमली तर सोनपापडी करायला खूप अवघड नाही. तसंच अर्धा किलो सोनपापडी आपण फक्त 30 रुपयात करू शकतो आणि खायलासुद्धा मार्केटसारखे आहे, सेम त्याच पद्धतीने बनते. केसासारखे एकदम बारीक पातळसर असे लेयर्स येतात त्याचे आणि धाग्यासारखे मस्त असे दिसत आहे बघा. ह्या पद्धतीने मी बनवून दाखवणार आहे. जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरी ही चुकणार नाही, कारण की हिचं मेजरमेंट आणि हिची रेसिपी बनवायची पद्धत मी परफेक्ट तुम्हाला सांगणार आहे. रक्षाबंधन आता आलीच आहे, तसंच गौरी गणपतीला सुद्धा आपल्याला नैवेद्यासाठी काय लागतं रोजचाच हा प्रश्न असतो. तर तुम्ही अशी सोनपापडी जरी बनवून ठेवली तर ही नैवेद्यासाठी सुद्धा चालू शकते. आता गौरी गणपतीसुद्धा येते तेव्हासुद्धा ही ट्राय करू शकतात. आता ही सोनपापडी एकदम छान अशी केसासारखी तयार होते. तर त्यासाठी आपण काय साहित्य घ्यायचं आहे, तर इथे बघा कढई घेतलेली आहे आणि अर्धा कप मी इथे तूप घेतलेलं आहे. इथे साजूक तूप वापरलेलं आहे मी आणि हे अर्धा कप आहे म्हणजे एकच चमचा आहे आणि एक मोठा एक कप आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आता हे बेसन छान खमंग होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहे. छान असा कलर चेंज होत नाही आणि मस्त असा वास सुटत नाही तोपर्यंत आपण हे बेसन भाजणार आहे. जितकं आपण बेसन भाजू तितकीच आपल्या सोनपापडीची चवसुद्धा वाढणार आहे, कारण की त्यामध्ये बेसन जे वापरले ते जर व्यवस्थित भाजलेलं असेल तर सोनपापडीची चव अजूनच छान येते. आता हे थोडंसं सुक्कं आहे म्हणून मी परत एक चमचा असं साजूक तूप घातलेलं आहे, म्हणजे असं आपण इथे 2 चमचे इथे साजूक तूप वापरलेलं आहे. एक वाटी बेसनला आपण इथे 2 चमचे आपलं तूप झालेलं आहे आणि इतकंच तूप पाहिजे, थोडंसं असं पातळसर झालं पाहिजे, खूप सुक्कं सुक्कं नको आहे. तर आता हे मस्त असं खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतलेले आहे आणि कलरसुद्धा छान असा चेंज झालेला आहे. तुम्ही बघू शकतात, असंच भाजलं पाहिजे आणि त्याचा वास पण छान असा मस्त खमंग सुटलेला आहे. आता गॅस बंद करू आणि हे उतरून ठेवायचे म्हणजे जास्त जळणार नाही. तर आता आपण हे उतरून ठेवले. दुसरीकडे आपल्याला पाक बनवायला घ्यायचा आहे. तर एका पातेल्यामध्ये मी 1 वाटी साखर घेतलेली, तर अर्धी वाटी पाणी घेतलेले. आता आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. तर आता पाक कसा बनवायचा आहे ते आता मी तुम्हाला दाखवते बघा. आणि असंच गॅस फास्ट करून मी छान असं ढवळून घेतलेलं आहे आणि साखर छान वितळली बघू शकतात. आणि छान अशी उकळी आली की नंतर आपल्याला यामध्ये अर्ध लिंबू इतकं पिळून घेतलेलं आहे मी आणि फास्ट गॅसवरच हा पाक बनवून घ्यायचा आहे. आता हा कमी गॅसने करायचा आहे आपल्याला, फास्ट गॅसवर मी हा पाक बनवून घेते. जोपर्यंत पाकाचा छान थोडासा सोनेरी असा कलर होत नाही तोपर्यंत आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर अजूनसुद्धा व्हाईटच दिसतोय आणि जेव्हा आपला कलर चेंज होईल पाकाचा तेव्हा मी दाखवते. बघा थोडासा कलर चेंज झालेला आहे. इथे बघा थंड पाणी घेतलेलं आहे साधं, त्यामध्ये थोडासा पाक घालून बघायचा आहे आणि छान अशी गोळी तयार झाली पाहिजे. मी तुम्हाला काढून दाखवते. बघा ही चिकट आहे अजून आणि ही गोळी एकदम मस्त तयार झालेली ह्याच पद्धतीने झाली पाहिजे, म्हणजे आपला पाक व्यवस्थित तयार होतो. आता ह्या पद्धतीने बघा असं ओढून बघितलं तर असं खेचल्यावर असं ताणलं पाहिजे, तुटलं नाही पाहिजे. असा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. इथे पाक तयार झालेला आहे. आता आपल्याला इथे परातीला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावर आपण हे ओतून घेणार आहे. पाक गरम असतानाच लगेच ओतून घ्यायचा आहे आणि बघू शकता पाक खूप गरम आहे अजून, तर मी परातीत ओतलेला आहे, त्यामुळे काय होईल थोडासा थंड होईल आणि पटकन घट्ट होण्यास सुरुवात होईल आणि पाकाची जी पुढची स्टेप करायची आपल्याला ती पटकन होईल. तर मी ते थंड होण्यासाठी परातीत ठेवलेलं आहे. अजून खूप पातळ आहे हा आणि थोडासा थंड झाला की तो थोडासा घट्ट होण्यास सुरुवात होईल. बघा हे बघा जसं घट्ट थंड व्हायला लागला आहे तसं तसा तो टाईट होण्यास सुरुवात झालेली. असाच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक जर चुकला तर आपली सोनपापडी व्यवस्थित येत नाही. खूप घट्ट झाला तर सोनपापडी करताना खूप टाईट जातं आणि खूप पटकन कडक होतो तो, आणि जर पातळ जर झाला तर मग त्याचे लेयर्स व्यवस्थित येत नाही. म्हणून आपला पाक हा व्यवस्थित शिजलाच पाहिजे. तर आता काय करायचं आपल्याला, हे हातावरती काढून घेणार आहे मी हे, म्हणजे आपल्याला हे हाताला थोडंसं तूप लावून नंतर मी बघा ह्या पद्धतीने खेचून घेणार आहे आणि एकदम इझी खेचलं जातं आहे, जास्त टाईट पण नाही आहे आणि लूज पण नाही आहे. याच पद्धतीने पाक झाला पाहिजे म्हणजे सोनपापडी आपली परफेक्ट येते. बघू शकता त्याला शाईनसुद्धा खूप मस्त आलेली आहे. असं मी 60 ते 70 वेळेस करून घेतलेले. जितकं तुम्ही त्याला व्यवस्थित ह्या पद्धतीने करशाल तितकीच आपल्या सोनपापडीला छान असे लेयर्स येणार आहे. बघू शकता थोडीशी मेहनत असते पण सोनपापडी म्हणावी अशी ठिसूर आणि मस्त होते. जितकी मेहनत तुम्ही आधी करशाल तेवढी सोनपापडी तुमची छान अशी खुसखुशीत होते आणि छान अशा बारीकसं अशा मस्त लेयर्ससुद्धा येतात. आता काय करायचं आहे, आता याचा गोल तयार करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजू जॉईंट करून घ्यायचे आहे. नंतर बेसन जे आपण भाजून साईडला ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मी सर्व बेसन यावरती ओतून घेतलेले आणि बघा थोडंसं बेसन मी साईडला करून ठेवते, जसं लागेल तसं तसं आपल्याला करायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, आट बनवायचा आहे आणि हा आट एकावर एक गोल ठेवून घ्यायचा आहे. परत असंच करायचं आहे, ही स्टेप करत राहायचं आहे शेवटपर्यंत, जोपर्यंत त्याची छान अशी लेयर्स येत नाही तोपर्यंत.
आणि जसजसं आपल्याला लागेल तसतसं आपण थोडं थोडं पीठसुद्धा त्याला लावत जाणार आहे बघा. आणि जसजसं आपण करत चाललो आहे तसतशा बघा तुम्हाला दिसत असेल मस्त असे धाग्या धाग्यासारखं मस्त असे लेयर्स त्याला सुटलेले, ह्याच पद्धतीने सुटले पाहिजे. तर आपल्याला फक्त आड बनवायचा आहे आणि एकावर एक गोल ठेवून फक्त असं थोडंसं ताणून घ्यायचं आहे. हलक्या हाताने करायचं आहे, जास्त जोर लावायची गरज पडत नाही, एकदम मस्त होतात. आणि बघा तुम्ही बघू व्यवस्थित तयार होती. ह्याच पद्धतीने तयार झाली पाहिजे, म्हणजे आपली सोनपापडी एकदम परफेक्ट तयार होते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत सविता फूड अँड आर्ट ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आणि लाईक केल्यानंतर आपल्याकडे कमेंटच्या बाजूलाच एक नवीन ऑप्शन आलेलं आहे, त्यामध्ये हाईपचं बटन तुम्ही दाबलं तर माझ्या रेसिपीला छान असे पॉईंट मिळेल. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर बघू शकतात मी करून घेते, जसं करते तसतसे छान अशा मस्त बारीक केसावानी असे पदर आलेले बघा, एकदम पातळ असे एक पदर सुटलेले आणि असेच पदर सुटले पाहिजे. जितके छान पदर सुटतील तितकी सोनपापडी मस्त तयार होते, एकदम खुसखुशीत झालेली बघा. अशीच झाली पाहिजे, म्हणजे सोनपापडी आपली व्यवस्थित लागते. तशी चवीला सुद्धा अप्रतिम ही घरी नक्की ट्राय करून बघा. ह्या रक्षाबंधनला किंवा तुम्ही गणपतीतसुद्धा ही बनवू शकतात. नंतर काय करायचं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे ट्रेला आणि त्यावरती ही आपल्याला घालून घ्यायची. हलक्या हाताने आपल्याला यावरती बसून घ्यायची. त्याआधी थोडेसे बदामाचे पिस्त्याचे काप घालून घ्यायचे, त्यावरती आपल्याला ही सोनपापडी अशी हलक्या हाताने ठेवून घ्यायची. एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि मस्तसुद्धा झालेली आहे. आता ही व्यवस्थित सेट करून घेते मी आणि बघू शकतात सगळी मी यावरती ठेवून घेतलेली ही अर्धा किलोची सोनपापडी झालेली वजनी आणि फक्त 30 रुपये खर्च आपल्याला इथे बनवायला आलेला आहे. आणि बघू शकतात अर्धा किलो सोनपापडी आपली घरच्या घरी तयार आहे. ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुमची सोनपापडी अजिबात चुकणार नाही आणि एकदम मस्त अशी छान येईल. बघू शकतात हलक्या हाताने मी दाबून घेतलेले. नंतर उन्हातलीने ह्या पद्धतीने कापून घेते, म्हणजे व्यवस्थित कापली जाईल, चाकूने तिथे कापता येणार नाही म्हणून मी इथे उन्हातलीनेच ही कट करून घेते. ज्या साईजमध्ये पाहिजे तशी आपण इथे कट करून घेतोय आणि छान अशी सोनपापडी आपली इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि लाईक केल्यानंतर त्याच्या शेजारीच कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असतं ते दाबायला मात्र विसरू नका. मी तुम्हाला बघा पलटी करून दाखवते आणि तुम्ही बघू शकता छान अशी सोनपापडी आपली तयार आहे. आणि जाता जाता सबस्क्राईब आणि लाईक करायला मात्र विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.